शिकतोय गणित. कोणता विषय शिकतोय?
गणित.
गणित. मग बघा, गणितामध्ये आज आपण काय शिकतोय? वर्षाचे महिने बारा. वर्षाचे किती महिने असतात मग?
बारा.
बारा महिने असतात. मग बारा महिने कोणकोणते असतात माहिती का तुम्हाला? माहिती ना? जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November, December. मग हे वर्षाचे किती महिने आहेत? बारा. किती महिने?
बारा.
बारा महिने. मग बघा, बारा महिने वर्षाचे आहेत, तर त्याच्यामध्ये दिवस हे सारखे असतात का? नाही. सारखे दिवस असतात का?
नाही.
नाही. जानेवारी हा एकतीस दिवसाचा असतो. किती दिवसाचा असतो?
एकतीस.
एकतीस. फेब्रुवारी अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवसाचा असतो. त्याच्यानंतर मार्च हा एकतीस दिवसाचा असतो. एप्रिल हा तीस दिवसाचा असतो. मे हा एकतीस दिवसाचा असतो. जून हा तीस.